जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून kalyan डोंबिवली महापालिका, MMRDA आणि विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून kalyan पश्चिम हंबर्डे अमृतवन या ठिकाणी विविध प्रजातीच्या 3000 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी सांगितले की वृक्षारोपणासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येणार आहे. एक विद्यार्थी एक वृक्ष संकल्पनेच्या माध्यमातून लोकचळवळ सुरू करण्यात येणार आहे. समाजातील प्रत्येक घटकाने या वृक्षारोपणाच्या चळवळीत सहभाग घ्यावा. kalyan डोंबिवली महापालिका क्षेत्रात प्रत्येक महिन्यात असे कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे पर्यावरण संवर्धनासाठी प्लास्टिक मुक्ती हे अभियान राबवण्यात येणार आहे. प्लास्टिक मुक्तीसाठी प्लास्टिकचा कमीत कमी वापर करण्यासाठी नागरिकांमध्ये विविध उपक्रमाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार आहे. लोकांनी प्रदूषण टाळण्यासाठी वाहनांचा कमीत कमी वापर करावा, सौर ऊर्जाचा वापर करावा, विजेची बचत करावी असे आवाहन देखील आयुक्त गोयल यांनी केले.
स्टुडंट्स आणि सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करून, म्हणून मियावाकी पद्धतीचे असो, स्टॅगर्ड प्लांटेशन असो, रोड साईड प्लांटेशन असो, बांबू प्लांटेशन असो, वन स्टुडंट वन ट्रीच्या माध्यमातून प्लांटेशन असो, असे विविध संकल्पना घेऊन आपण पुढे जातोय. आणि हे फक्त एक दिवसाची ॲक्टिव्हिटी न करता एव्हरी मंथ काहीतरी वेगळे वेगळे ॲक्टिव्हिटीज आपण करण्याचा एक प्लॅन केलेला आहे. त्याचबरोबर शासनाच्या निर्देशाप्रमाणे प्लास्टिक मुक्ती अभियान यावर्षीची मुख्य थीम आहे. त्या आधारेही आपण विविध प्रकारची जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. आजही ठिकठिकाणी through different organizations cycle rallies, जनजागृती रॅलीज आपल्या शहरात सुरू आहेत. आणि नागरिकांना माझं आवाहन राहील की पर्यावरण बचाव करण्यासाठी आपला जे काही एफर्ट आहे, जे काही छोटा जरी असला तरी आपण प्रयत्न करा. पाणी वाचवण्याचा प्रयत्न करा, पॉल्युशन कमी करण्याचा प्रयत्न करा, कचरा वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करा, प्लास्टिक कमी वापरण्याचा आपण प्रयत्न करावा, एनर्जी आणि लाईट जेवढे आपण वाचू शकतो त्याचा प्रयत्न करावा. सोलारवर जिथे जिथे जाऊ शकतो आपण तिथे आपण वैयक्तिक रीतीनेही वापर करण्याचा प्रयत्न करा. जिथे आपण पायानी जाऊ शकतो, सायकलनी जाऊ शकतो किंवा कार पूल करून जाऊ शकतो तिथेही आपण अशी ॲक्टिव्हिटीज करावा, जेणेकरून फ्यूल बर्निंग आणि व्हेहिक्युलर पॉल्युशन कमी होणार. आणि आपले लहान लहान एफर्ट्समुळे आपण बोलतो की हर बूंद से घडा भरता है, तसेच आपले लहान एफर्ट्समुळे आपलं पूर्ण पर्यावरण संरक्षित राहील. म्हणून kalyan डोंबिवली चे सर्व नागरिकांना माझ्या आयुक्त म्हणून आवाहन राहील आणि परत सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.